कसं आहे तर संत साहित्य मुळातच सार आहे. संत साहित्य सार आहे, पण त्या साराचंही निजसार आपण ज्याला म्हणू, सोलीव हे जसं आपण म्हणू, ते सोलीव सुखाचं वर्णन करणारे किंवा सोलीव अध्यात्म प्युअर ज्याला आपण म्हणतो, त्या अध्यात्माचं वर्णन या अभंगामधून आलेलं आहे. मग आपले भले 12च्या आरतीचे अभंग असतील, 6च्या आरतीचे अभंग असतील, रात्री 12 अभंगातले तुकारामाचे 12 अभंग असतील, काकडारतीचे जी पदं असतील, त्या सगळ्याच्यातून अद्वैतपर निरूपण आहे, भक्तीपर निरूपण आहे. आणि हे सगळं तुम्ही आम्ही पठन करावं, त्याचं मनन करावं आणि आमच्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन व्हावं, हा सप्ताहाचा हेतू आहे. सप्ताह म्हणजे बहुतांश लौकिक अर्थाने आपण काय करतो, बऱ्याच वेळा मंडप केवढा मोठा आहे, पंक्ती किती मोठ्या आहेत, पंक्तीमध्ये पक्वान्न किती सुंदर आहेत, याच्यावरती आपण सप्ताहाचं काय ठरवतो, यश अपयश ठरवतो. पण वास्तविक पाहता संतांना जे अभिप्रेत आहे, कोणताही सप्ताह असेल, मग 3 दिवसाचा असेल, 7 दिवसाचा असेल, मासिक कार्यक्रम असेल, कोणताही कार्यक्रम असेल, त्याचं यश आणि अपयश कशावरती आहे, तर त्या कार्यक्रमातनं श्रोत्यांनी, साधकाने काय घेतलं आणि आपल्या पारमार्थिक जीवनामधला अट्टहास किती वाढवला, याच्यावरती त्या कार्यक्रमाचं यश आणि अपयश आहे. सांगणारे किती ज्ञानी होते याच्यापेक्षा ऐकणाऱ्याने ते किती लक्ष देऊन ऐकलं आणि त्याच्यातून आपल्याकडे काय परिवर्तन घडलं याच्यावरती त्या कार्यक्रमाचं यश अपयश अवलंबून. आणि म्हणून आपल्या माऊलींच्या ह्याच्यामध्ये सप्ताहामध्ये लौकिकाला खूप फारसं महत्त्व नाही आहे, किंवा ना सगळ्याच संतांच्या सगळ्याच संप्रदायामध्ये लौकिक दुय्यम आहे. पण ते काय झालं, संतांनी एका बाजूने सांगितलं, आम्ही एका बाजूने ऐकलं. सगळं आपण सप्ताहाचं हे करताना एवढ्या लाखाचा सप्ताह झाला असं आपण त्याचे हे करतो, वर्णन करतो. तर सप्ताह हा लाखामध्ये वर्णन करण्यासारखं काय गो, ते दोन्ही बाजूने सांगतो मग. कारण त्याच्यातनं जर एखाद्याला ज्ञानप्राप्ती झाली तर त्याचं मूल्य करता येईल का? अमौलिक असं ज्ञान साधकाला प्राप्त होतं. म्हणून उपस्थिती किती आहे, बाकी लौकिक गोष्टी किती मोठ्या आहेत, त्यापेक्षा उपस्थित राहणाऱ्या साधकांची तळमळ किती आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या गोष्टींचं विवरण तुमच्या आमच्या लक्षात यावं म्हणून दासबोधासारखे ग्रंथ आहेत. कारण दासबोधाचं काही वैशिष्ट्य आपण जर बघितलं तर अनेक अनेक ग्रंथाचा जो प्रारंभ आहे तो गणेश स्तवनाने, मग सरस्वती स्तवनाने, मग पुढे त्या पद्धतीने त्या ग्रंथाचं स्तवन किंवा ग्रंथाचा प्रारंभ आहे. पण दासबोधाचा जो प्रारंभ आहे तो ग्रंथारंभ निरूपण नाम समासाने, आणि मग पूर्ण पुढे दशक त्यांनी स्तवनाचं दिलं आहे. मग गणेश स्तवन आहे, सरस्वती स्तवन आहे, त्याच्यानंतर मग सद्गुरू स्तवन आहे, मग सभा स्तवन आहे, सज्जन स्तवन आहे, अगदी शेवटी नरदेह स्तवनापर्यंत हे 10ही समास, त्यापैकी पहिला ग्रंथच स्तवनाचा आणि बाकी इतर 9 असे 10 स्तवनाचे समास समर्थाने घेतले.
आणि दासबोध हा लौकिक आणि अलौकिक दोन्हीकडं उपयुक्त असणारा ग्रंथ आहे. तर लौकिक आणि अलौकिक हा भेद करायचा की नाही करायचा ही पण गोष्ट वेगळी आहे. कारण असे दोन भाग असू शकत नाहीत. एखाद्या माणसाला जर आपण विचारलं तुम्ही आध्यात्मिक म्हणून कसे आहात आणि सामान्य म्हणून कसे आहात, तर हा भेद असा आपण नाही करू शकत. कारण आंतरिचे धावे बाहेरी स्वभावे, त्याप्रमाणे जे आध्यात्मिक विचार आहेत ते आमच्याकडे रुजले की त्याचा फायदा म्हणून किंवा त्याचं हे म्हणून दोन्हीकडे आपल्याला लागतं. माऊली सांगायचे की बाळा तू ध्यान कर, तुझ्या प्रपंचात बी सुख आणि परमार्थात बी सुख आहे. ज्यावेळेला आध्यात्मिक प्राप्ती होते त्यावेळेला लौकिक विषय जो आहे किंवा नाशिवंत जो विषय आहे तो आम्हाला दुय्यम ठरतो. मग तो मिळाला काय आणि न मिळाला काय अशी अवस्था साधकाची होते. म्हणून तो आपण विचार न करता की आध्यात्मिक आणि लौकिक हे दोन्ही म्हणजे बरोबर आपण जर बघितलं दोन्हीकडे हे उपयुक्त आहे. त्याच्यामध्ये तुम्ही भक्ती कशी करावी इथपासून ते आपण वागावं कसं इथपर्यंत सगळाच बोध दासबोधामध्ये केलेला आहे. सुरुवातीला त्यांनी सांगितले की श्रोते पुसते कोण ग्रंथ काय बोलीची येत श्रवण केले आणि प्राप्त काय आहे. श्रोत्यांनी ज्यावेळेला प्रश्न केला की हा ग्रंथ कोणता, याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे आणि या श्रवणाने मला काय लाभ होणार आहे, तर त्यावेळेला अगदी दुसऱ्याच ओळीमध्ये समर्थांनी त्याचं उत्तर दिले. ग्रंथानाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद, येत बोलला विशद भक्तिमार्ग. या ग्रंथाचं नाव काय तर दासबोध आहे. ग्रंथानाम दासबोध. इथे काय आहे तर गुरु शिष्यांचा संवाद. आपण कोणताही ग्रंथ जर घेतला, अद्वैत ग्रंथ घ्या, तर त्या प्रत्येक ग्रंथामध्ये जी मांडणी आहे ती संवादात्मक मांडणी आहे. मग गीता हे काय आहे? कृष्ण अर्जुन संवाद आहे. कृष्णाचा आणि अर्जुनाचा संवाद आहे. किंबहुना ज्ञानेश्वरी सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी समोरच्या साधकांशी साधलेला संवाद आहे किंवा निवृत्तीनाथांच्या कृपेनं त्यांनी वर्णन केलेले जे शब्द आहेत ते संवादरूपी शब्द आहेत. या अनेक अनेक जे ग्रंथ आहेत ते ग्रंथ हे गुरु शिष्यांचा संवाद. कारण गुरु शिष्यांचा संवाद का? लौकिक मनुष्याचा संवादामध्ये काय असू शकतं, पण गुरु शिष्यांचा संवाद ह्याच्यावर आपण विचारतो त्याच्यामध्येच खूप गूढार्थ दडलेला आहे. हा संवाद कोणाचा आहे? गुरुचा आणि शिष्याचा. आता गुरु म्हणजे नेमकं काय? आपण बहुतांश वेळेला काय करतो, एखादी व्यक्ती म्हणा, एखादा आकार म्हणा, त्याला आपण गुरु मानतो. पण गुरुचं स्वरूप जे आहे ते तेवढ्यापुरतं मर्यादित आहे का? त्या दोन्ही प्रमाण आपल्याला देते. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे की मज हृदयी सद्गुरू तेने तारिला हा संसार पूर.
सद्गुरूचं स्वरूप वर्णन करताना किंवा आपण जे श्लोकात नेहमी म्हणतो, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्मा आहे, गुरु विष्णू आहे, गुरुच महेश्वर आहे आणि गुरु साक्षात परब्रह्म आहे, अशा सद्गुरूला मी नमन करतो, असं त्याचा साधा सोपा सरळ अर्थ आपण करू शकतो. पण मला जे सांगायचं, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म, म्हणजे गुरुच्या स्वरूपाचं वर्णन आपल्याला.